माझं नाव रफिक शमशुद्दीन पीरजादे. मी तासगाव तालुका, सांगली जिल्ह्यामधून आलो. मी दोन हजार चौदापासून डायबिटीजचा पेशंट होतो. माझं वय आता सत्तेचाळीस आहे. माझी फास्टिंगची शुगर तीनशे आठ असते आणि बी पी दोनशे छप्पन काढा घ्यायच्या अगोदर. एवढे हॉस्पिटल, एवढे main main diabetologist, multi special hospital refer केले की ज्यांची फी मी तीन दिवसाची एक लाख तीस हजार रुपये भरलेली, तरी मला कुठल्याही औषधाचा फरक पडलेला नव्हता. शुगर माझी तशीच असायची, तीनशे आठ, दोनशे नव्वद या रेंजमध्ये असायची. सहज मी व्हॉट्सअप ग्रुपवर अनिल जाधव सरांचा मेसेज बघितला आणि हा एक चान्स म्हणून मी ती काढा मागून घेतला. आणि काढा मागून घेतल्यानंतरच मला एक महिन्याच्या आतच माझे बरेचसे कॉम्प्लिकेशन पूर्ण झाले, बरे झाले. आणि माझी ॲक्च्युली ट्रीटमेंट अशी चालू होती की मला सकाळी मिक्सटार्ड, दुपारी मिक्सटार्ड, रात्री बॅसोलॉग, सकाळी एक गोळी जेवणाच्या अगोदर, सकाळी जेवणानंतर एक गोळी, दुपारी एक गोळी. आता फक्त मी सकाळी मिक्सटार्ड घेतो आणि संध्याकाळी मिक्सटार्ड घेतो आणि शुगर माझी आता जवळजवळ नॉर्मल रेंजमध्ये आहे. आणि माझं एच बी वन सी बारा पॉईंट सहा हा रेंजमध्ये एकदम हायेस्ट असायचा. आता माझा एच बी वन सी जवळजवळ आठ सात असा असतो. आणि हा जोपासून हा काढा मी घ्यायला चालू केला आहे, Antox D आणि अँटॉक्स टीचं चहा, तोपासून मला बराचसा फरक पडलेला आहे. आणि भविष्यात मला वाटते की मी पण शुगरमुक्त होऊन जाईल.
आता गोळ्या चालू आहेत का तुमच्या?
गोळ्या पूर्ण बंद झालेल्या आहेत, फक्त इन्शुलिन चालू आहे, ते पण आता नॉर्मल युनिटमध्ये आहे.
ओके.
सकाळी टेन युनिट आणि संध्याकाळी टेन युनिट. बॅसोलॉग बंद झालेलं आहे माझं. म्हणजे एवढं भडीमार माझ्या औषधांचा माझ्यावर होता की मला आता जीवन नकोसं झालं ते. मी सहज माझ्या अनिल जाधव सरांच्या या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन झालो आणि काढा घेतल्यानंतर मला पहिल्या महिन्यातच एकदम पॉवरफुल रिझल्ट आला आणि तोपासून मी हा काढा कंटिन्यू घेत आहे. आणि तसंच माझे जे मित्र वगैरे बरेचसे असे आहेत की हा डायबिटीज सफर करत आहेत, त्यांना पण त्याचा फायदा व्हावा त्यासाठी मी मुद्दाम इथे आलेलो आहे. आणि कालच्या ट्रेनिंगमधून मला बरेचसे असं पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे बरेच काही शिकायला मिळालं आणि भविष्यात मी बाहेर जाऊन मी स्वतः शुगरमुक्त होईल याची मला गॅरंटी आहेच आणि मी दुसऱ्यांना पण करू याचा सुद्धा मला कॉन्फिडन्स आता हळूहळू येत चाललेला आहे.
व्हेरी गुड. Very good.
Okay, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.